मित्रांनो, हे काय? गाडीचं चाक असं मागं ओढलं की गाडी चालू होती. हो मित्रांनो, ही जर ट्रिक वर्किंग झाली तर ज्या गाडीला किक नाही किंवा बॅटरीचा प्रॉब्लेम झाला तर गाडी चालू करण्यासाठी एकदम उपयोगी होईल. कारण काय होतं मित्रांनो, तर ज्या नवीन गाड्या आल्यात म्हणजे किंवा जुन्या बी काही असतील, CBZ बघा, CBZ गाडीला किक नाही. अजून बऱ्याच अजून गाड्या आहेत ज्यांना किक नाही किंवा बॅटरीचा जर प्रॉब्लेम झाला त्या गाड्यांचा तर गाडी चालू करणं म्हणजे अवघड होतं. गाडी गिअरमध्ये टाकून ढकलली तर चालू होते, पण त्याला एक माणूस लागतो अजून एक ढकलायला. तर गाडी एका जागेवर लावून आपण ह्या ट्रिकच्या मदतीने गाडी चालू करू शकतो असं दाखवलं व्हिडिओमध्ये. तर चला या आपण ट्राय करून बघूया ही ट्रिक वर्किंग आहे. पहिल्यांदा काय करायचं मित्रांनो, तुमची गाडी ना स्विच चालू करायचं आहे आणि गिअर टाकून घ्यायचं आहे, चौथ्या किंवा तिसऱ्या गिअरमध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि काय सांगितले त्यांनी, ही जी चाक आहे याला व्हीलचं चाक आहे ना, असं गाडी पुढं पळते अशी दाखवायची, म्हणजे पुढं पळते म्हणजे खालनं वर उचलायचं. हो, पहिल्याच्यात चालू झाली मित्रांनो. ही ट्रिक 100% वर्किंग आहे, गाडी चालू होती. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. Bye bye, Tata.